मी बोलले गाडी असणार आहे, गाडी. घर घेतला बोलले तुम्ही, बोलले घर.
अपनी मंजिल आ चुकी है, मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. Good morning and welcome back to a new vlog. तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि आता आम्ही निघणार आहोत पुण्याला जायला. तर तुम्हाला तर मी सांगितलेलंच की डॉलीला सरप्राईज देण्यासाठी आम्ही ट्वेंटी फायला जाणार आहे. तर मग आज तिकडेच जाण्यासाठी आम्ही निघत आहे. आम्ही जाण्यासाठी निघत आहे. तर गणपती बाप्पा शेट पिशवी भरून खायला घेऊन आले. निघालो पण नाही तर लगेच खायची सुरुवात पण केली रुशान शेटनी. काय बोला रुशान शेट तुम्ही? ऐ, इकडे तर बघ भोंग्या चा व्ह्यू बघू शकता, किती मस्त आहे यार. खूप छान व्ह्यू दिसतोय. हळूहळू उजडतोय आता आणि व्ह्यू पण खूप छान छान दिसतोय. आम्ही फूड मॉलला थांबलेलो आहे नाश्ता करण्यासाठी. खूप जास्त भूक लागली म्हणून थांबलोय आता आम्ही नाश्ता करायला. तर आ- आम्ही आता आलेलो आहे खायला, हॉटेलमध्ये बसलोय आणि आता आम्ही ऑर्डर केलेला आहे चीज डोसा, मेंदू वडा आणि आता ऑर्डर येईल तोपर्यंत वेट करतोय आम्ही. आमचा नाश्ता आलेला आहे. चला आता नाश्ता करून झाल्यावर भेटूयात. पेट पूजा करून झाली, आता परत आम्ही गाडीत बसतोय आणि पुढील प्रवासासाठी सुरुवात करायची आता. रुशान शेटनी आणलेला आहे डिलिशियस असा केक. कसं वाटतं केक खाऊन रुशान? कसा लागतं रे केक? अय बोंगू पंडित. आता थोडंच राहिलेलं आहे, डॉलीचं हॉस्टेल आता जवळ येणार आहे आणि मम्मीने डॉलीला सांगितलेलं आहे की आम्ही मामाची गाडी घेऊन येणार आहे म्हणून. तर तिला थोडी पण आयडिया नाही आहे काय सरप्राईज असणार आहे. ती ती इतकी शॉक होणार आहे ना, तर तिचा एक्सप्रेशन बघण्यासाठी मी खूप जास्त एक्साइट आहे, तिची रिॲक्शन बघण्यासाठी. त्याच्यासाठी आता आपण बघूया तिची रिॲक्शन काय असेल. तिकडे गेल्यानंतर आम्ही गाडी झाकणार आहे. केक पण घेतलेला आहे कट करायला आणि आता बघूयात आपण तिकडे गेल्यावर तिला खूप छान असं सरप्राईज मिळणार आहे, खूप मोठं सरप्राईज मिळणार आहे.
हे गाईज, आम्ही आज
आता आम्ही पोहोचलेलो आहे, हमारी मंजिल आ चुकी है. आहे डॉलीचं हॉस्टेल. आता आपण वर जाऊन तिला घेऊन येऊयात. आता वरती चाललेली आहे डॉलीच्या रूममध्ये. काय करते बघूयात आपण, दाखवते मी तुम्हाला. डॉली मॅडम रेडी होत आहेत छानपैकी. त्यांना जरा व्हिडिओचा फोबिया म्हणजे जरा चेहरा लपवत आहे. डॉली मॅडम रेडी झालेले आहेत मस्त. आ, वाटतं का पप्पा मम्मी का आले आज तुला काहीतरी एक सरप्राईज द्यायला आले? तुला काय आयडिया आहे का? काहीच आयडिया नाही तुला. मोठा एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी आता खाली गेलं.
काय सायकल घेणार आहे?
हां, त्याच्यापेक्षा मोठा सरप्राईज आहे, सायकलपेक्षा मोठा.
सायकल घेणार आहे?
मी त्याला सांगू, मी नाही सांगणार.
नाही, तुला काहीच आयडिया नाही का?
बोललेले पप्पा काहीतरी आहे, पण मला माहित नाही.
अच्छा ठीक आहे, मग तुला काय एक्साइटमेंट आहे का? काय असेल काय असं उत्सुकता आहे का तुला? डॉलीला घेऊन खाली आलेलो आहे आम्ही, आता जाऊयात आपण आपल्या सरप्राईजकडे.
या
सायकल नाही आणली रे, सायकल एक आहे बस झाली ना, किती सायकल पाहिजे तुला?
पाडशील का?
नाही पाडणार ग माय. गेस्ट आहे आणि गेस्ट नाही नाही अजिबात नाही, एवढे पैसेच नाही आपल्याकडे गाडी बिडी घ्यायला.
गाडी गाडी मग थांब ना बाबड्या. ए काय नाही, डॉली रूम नवीन घेतली दाखवते.
हा रूम घेतली इथं हॉस्टेलमध्ये, रूम घेतली तुझ्यासाठी.
म्हणते.
अरे मग रूम घेतली ती लांबच असेल ना. बस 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 बस, तीच ओपन कराल बस.
ओपन कर आता.
मामाची गाडी आपली नाही.
हा, चल मामाची नाही मला माहिती.
एवढी काय एवढी काय खुश होते, आपली नाही आहे ती मामाची.
हे बघ, हे बघ, इकडे बघ हे.
हे इकडे हाऊज it बघू शकता, खुशी
तुला का नाही सांगितला?
हा, तुला असं सरप्राईज मग त्याला सरप्राईज असला होता.
खुशी बघू शकता. सरप्राईज द्यायचा होता.
पंधरा दिवस गाडीच्या मागे धावतो आम्ही.
ट्वेंटी ट्वेंटी वन ला घेतले आम्ही गाडी.
सनरूफ आहे ना. ट्वेंटी वन ला घेतली गाडी.
बापरे,
मी मी सनरूफच्या बाहेर निघता.
सर नारळ
How's
मला वाटलेलं, मी बोललेलं गाडी असणार आहे, गाडी. घर घेतला बोलले तुम्ही, बोलले घर. अरे मग सांगाल का नाही तुम्ही मला घरी पण?
अरे पण गिफ्ट आहे असं सांगणार तर मग गिफ्ट कसं राहणार ना.
नाही जे तिला माहित नव्हतं जे.
ती पण डॉली पाटीलच्या नावाने आहे.
नाही जे. नाही जे तिला माहित नव्हतं जे.
मुंह मिठा कर लो, मुंह मिठा कर लो. ते काही आपली आहे, कारण मी दोन तीन दिवसापासून गाडीत बसते पण मला बिलीव्ह नाही होत काही आपली आहे.
नाही होत.
मला असं वाटतं अंकलची आहे.
नाही वाटत.
मला गाडीत बसून पण नाही वाटत का आपली आहे. सनरूफचे मजे घेते बघा. ए हाय कर. सनरूफ के मजे ले रही है डॉली पाटील.
ए म्हणून आहे ना गाडी घातली.
तिचा बर्थडे होता ना तिचा.
अरे वाटते हिचं लग्न झालंय, हिचं लग्न झालंय वाटतं.
तिचा बर्थडे होता, बर्थडेला सरप्राईज दिला तिला.
माझ्या बर्थडेच्या दिवशी घेतली आहे.
हे बघ, इकडे बघ.
दिलं काय जेवण आले. आता काय येणार बरं कुर्ता घालून
बापरे.
हा?
आता काय?
तर तुम्ही तिची रिॲक्शन बघितलीच असेल. सरप्राईज देऊन झालेला आहे, केक बिक कट करून झालेला आहे. आता आम्ही एकविरेला जायला निघालेलो आहे सर्वजण. बोला एकविरा माते की. आणि आता आम्ही एकविरेमध्ये पोहोचलेलो आहे, आतमध्ये एंटर करतोय. हे इकडे बघा गाईस, पहाड तिथे गेल्यावर तो थंडा पिशील ना, दम लागेल ना तर तेव्हा यो थंडा पिशील ना.
मला किती झालं?
ऋषांतला माझा आणले तर तो कसा सांगते, स्लाईज आणले स्लाईज, तर तो सांगते का मी पहाडमध्ये गेल्यावर पिल.
नाही नको बोलू.
एव्हरेस्ट चढायला चालले पहाडमध्ये. फायनली आता आपली मंजिल आलेली आहे, पोहोचलेलो आहे आम्ही एकविरीला आणि आता आम्ही वर डोंगरावर चाललेलो दर्शनासाठी आईच्या. तर आता आपण चला वर जाऊयात. डोंगरावर जाण्याआधी हे डोंगराच्या खाली जे आईचं मंदिर आहे पायथ्याजवळ, तिथे आता आपण जाऊया, दर्शन घेऊया आणि मग डोंगरावर जाणार आहे आपण. खाली देवीचे दर्शन घेऊन आम्ही वर डोंगरावर जाण्यासाठी निघालेलो आहे. आम्ही सुरुवात केलेली आहे वर जाण्यासाठी डोंगरावर.
काकडीवाला बोलत होता टोपली घ्या आणि जा, आणि काय पप्पाचा खिसा रिकामी करा. पप्पा बोलते पप्पाच्या खिशात पैसे नाही, पप्पाच्या फोनमध्ये पैसे.
<laughs> मग पप्पाचा फोन रिकामी करा. आता आम्ही वर पोहोचलेलो आहे, दर्शनासाठी जायचे. आता खूप लाईन असेल तर आता दर्शनासाठी जाऊयात.
मी त्या माणसाचा एवढा कलाकंद टेस्ट केला आणि घेतलाच नाही.
नाही जाताना घ्यायचं.
पण त्याच्या दुकानातून घ्यायचा का?
जाताना घेणार पप्पा. आल्या आल्या हा व्ह्यू बघू शकता, खूप गर्दी आहे. एक तर दिवाळीची सुट्टी चालू आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी आहे आज. आणि मंदिर आ चुकी आहे, मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. आता जातोय आतमध्ये मंदिरात दर्शन करण्यासाठी. बघू शकता गर्दी किती जास्त आहे, खूप जास्त गर्दी आहे.
मला दगडांवर चालायची सवय नाही.
हा, आणि आम्ही रोज दगडांवरतीच चालतो, तुला सवय नाही. आणि घरात दगडच टाकलेत नाही आम्ही. आता लाईन मध्ये आलेलो आहे आम्ही दर्शनासाठी. आता लाईन मध्ये लागलेलो आहे आम्ही. आता आमचं दर्शन करून झालेलं आहे फायनली. खूप छान वाटतंय दर्शन करून आल्यानंतर. डोंगरावरून खाली उतरण्यासाठी निघालेलो आहे. ताक प्यायला थांबलोय आम्ही. आता आम्ही डोंगरावरनं खाली आलेलो आहे, डोंगराच्या पायथ्याजवळ आलेलो आहे. आता चाचू गेलेले आहेत गाडी आणण्यासाठी. मग गाडी आल्यानंतर आम्ही गाडीत बसणार आणि आता जायचं डॉलीला हॉस्टेलला सोडायला. त्याच्या आधी जेवून घ्यायचंय, पेटपूजा करायची. खूप जास्त भूक लागली. लागली ना भूक? अय भूक लागले का नाही?
ए मला विचार ना. हा खूप भूक लागली मला.
भूक लागले ना? मग आता जेवण करून घ्यायचं. गाडीत बसलेलो आणि जेवण करण्यासाठी आता जागा शोधतोय जेवायला. ए डॉली, काय काय बिझनेस आहे सांग.
या विंडो सीटला बसायचं तीनशे, या विंडो सीटला मध्येच बसायचे अडीचशे, पुढे बसायचे पाचशे, ड्रायव्हर सीट बसायचे हजार रुपये.
बाबू का पुढं व्ही I P seat आहे का? पुढं व्ही I P seat आहे. काय बघतोस? जेवण करण्यासाठी हॉटेल सापडलेलं आहे प्युअर व्हेज. आज शनिवार, त्याच्यामुळे आज व्हेज खायचंय. चला आता जेवण करून घेऊयात मस्त.
त्यावाल्या हॉटेलमध्ये खूप जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळे जेवायला उशीर होईल, ऑर्डर यायला पण लेट होईल, बसायला पण जागा नाही, म्हणून आता आम्ही दुसरं हॉटेल शोधतोय.
ए पप्पा
मला थोडं बा पुढे आल्यानंतर दुसरं एक हॉटेल लागलेलं आहे, लक्ष्मी नारायण. आता इथे जाऊया, तिथे गर्दी कमी आहे. खूप जास्त भूक लागली आता तर. आमची पेट पूजा करून डन झालेली आहे. आता ठीक वाटतंय जेवल्यानंतर, खूपच जास्त भूक लागली होती. आता गाडीत बसूयात आणि डॉलीला सोडायला जायचे हॉस्टेलला. तिला सोडल्यानंतर मग जायचं आहे, परत निघायचे घरी जाण्यासाठी, पण आता तिला सोडायला जायचंय. पोचले डॉलीला ड्रॉप करण्यासाठी हॉस्टेलवरती. खूप जास्त लेट झाले, साडेसहा झालेले आहेत, म्हणजे घरी जायला आम्हाला दहा वाजणार आहेत आज. आणि त्यात ट्रॅफिक पण लागणार खूपच जास्त. इव्हनिंगला खूप ट्रॅफिक असते पनवेलला. डॉलीला आता हॉस्टेलवर ड्रॉप केलेलं आहे. करन्सी चेंज केली का? डॉली जाणार आहे आता सत्तावीस तारखेला जॉर्डनला, तर आपल्याला तो पण ब्लॉग बघायला भेटणार आहे.
करन्सी चेंज पण केली पाऊस झाला अकराशे रुपये.
आपण जाणार आहे तिला एअरपोर्टवरती सोडायला जाणार आहे, बाय बाय करायला एअरपोर्टवर.
सोडायला
आता आता ती करन्सी चेंज करून आलेली आहे.
बघायची आहे का?
हां, क्षण बघा तुम्ही दरवेळी मम्मी. अय्यो कितना प्यार. चलो बाय,
बाय. कपडे धुतले ना?
ए बापू
भेटतो सत्तावीसला एअरपोर्टवर येतो. बाय. ए घे लवकर, बाय तर कर. चल बाय कर.
बाय तर कर तिला.
Bye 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 bye.
पप्पी घे तिचे.
जा.
असं बाय बाय करतात.
अशी मोठी वा मोठीच्याच गाड्या घेऊ. तुमच्या पडू का?
नका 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 नका, पाया नका पडू, नका नका.
पडतो ना. अहो पडतो ना. तुझ्या पडू का रे पाया?
तर मी पडू का?
छान प्रॅक्टिस करा. बाय बाय, भेटूयात एअरपोर्टवरती.
हा, असेच भेटायला या मला सारखे सारखे.
एअरपोर्टवर भेटू.
एअरपोर्टवर पण गाडी घेऊन या.
मग येणारच आता, आपली स्वतःची गाडी आहे.
बाय.